आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
नमस्कार, मी प्राध्यापक आर वाय घुटुगडे, सांगोला तालुका सांगोला, गाव घेरडी. खरं तर आज लाईव्ह यायचं कारण असं की आम्ही विधान भवनात गेलो आणि विधान परिषदेसाठी ज्या जागा निघालेल्या आहेत त्याची पाच नंबरची जागा म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांची जागा रिक्त आहे. खरं तर ही जागा ही धनगर समाजाची आहे, त्यामुळे धनगर समाजाला त्याच जागेवरती धनगर समाजाचाच कॅन्डिडेट सदस्य व्हावा ही संपूर्ण समाजाची मागणी आहे. खरं तर आज भाजपनं कॅन्डिडेट दिले, शिवसेनेनं कॅन्डिडेट दिले, राष्ट्रवादीनं कॅन्डिडेट दिले, त्याच्यामध्ये धनगर समाजाचा कॅन्डिडेट नाही. खरं तर धनगर समाजाचा वापर हा नुसता तुमचं झेंडं उचलण्यासाठी, तुमचं स्टेज लावण्यासाठी, तुमच्या सभा भरवण्यासाठी केला जावा का, हा मला प्रश्न आहे. म्हणून जर माझी धनगर समाजाच्या राज्यकर्त्यांना आणि नेत्यांना विनंती आहे, तुम्ही तुमच्या पक्षाला विरोध करू नका. ज्या वेळेला मतदान असेल त्यावेळेला राघू येताळा घुटुगडे याच नावासमोर बटन दाबा. एक समाज म्हणून आपण एकत्रित राहूया. तुम्ही काही बोलू नका, होय म्हणा सोडून द्या, पण ज्या वेळेला नाव तिथं समोर येईल त्यावेळेला धनगर समाजाच्याच माणसाला मतदान टाका. आपला आरक्षणाचा लढा, एस टी आरक्षणाचा लढा हा जो आ तोंड वासून तयार आहे त्याच्यासाठी येणारं आयुष्य आपण सगळेजण मिळून खर्च करू आणि आपल्या लेकरांना I S I, P S I, doctor यासारख्या पदव्या या एस टी आरक्षणाच्या माध्यमातून मिळतील असं मी ग्वाही देतो. आणि एस टी आरक्षणासाठी मला विधान परिषदेवर एस टी आरक्षणाचा हा प्रश्न आवासून उभा आहे, तो सोडवण्यासाठी मी स्वतः विधान परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरत आहे. खरं तर ज्या वेळेला मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर झालेला होता, या आरक्षणाला फाटा फोडण्यासाठी, त्याचं वजन कमी करण्यासाठी तुम्ही धनगरांचा वापर ओबीसी मध्ये केला आणि जे मराठा आरक्षणाचं म्हणजे ओझं होतं ते तुम्ही धनगरांचा वापर करून कमी केलं आणि मग तुम्हाला धनगरांनी काय केलं की विधानसभेला भरभरून मत दिलं. तेव्हा कुठं राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप ही लोक सत्तेत आली. मग आता मला सांगा, ज्या वेळेला विधानसभेमध्ये तर धनगर समाज आहेच आहे पाच ते सहा कॅन्डिडेट, पण आता विधान परिषदेमध्ये का तुम्हाला नको, का दिसतायत तुम्हाला दुसऱ्या समाजाचे लोक? ज्या वेळेला गोपीचंद पडळकर हे धनगर समाजाचे आहेत, मग त्यांची जागा निघालेली आहे, मग एस टी आरक्षणाचा प्रश्न तिथल्या समस्या मांडण्यासाठी धनगरांच्या ठिकाणी धनगरच पाहिजे, त्याच्याशिवाय एस टी आरक्षणाचा प्रश्न तिथं गांभीर्यानं कोण मांडणार? त्यामुळे वाढपी आपला असला पाहिजे. समाज बांधवांनो, वाढपी आपला पाहिजे तर आपल्या ताटामध्ये थोडं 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 काय तर पडत जाईल. त्यामुळं भाजपला, राष्ट्रवादीला आणि शिवसेनेला माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही ज्या समाजाचा माणूस आहे त्याच समाजाचा माणूस तिथे कॅन्डिडेट म्हणून उभा करा. आता जर त्यांना तिकीट दिलं नसतील तर आम्ही स्वतः विधान परिषदेचा अर्ज भरलेला आहे, त्यांच्या जाट जाचक अटी जुगारून भरलेला आहे. म्हणून माझ्या समाज बांधवांना विनंती आहे की धनगर समाजाचा एकही लायक माणूस नाही म्हणून त्यांनी धनगराचा कॅन्डिडेट दिलेला नाही. पण मी सांगतोय की आर वाय घुटुगडे शंभर टक्के विधान परिषदेवरती तुम्ही सर्व आमदारांनी एक समाजाचा माणूस म्हणून मला मत टाकावी असं मी विनंती करतो.
नमस्कार, मी इंजिनियर रामचंद्र घुटुगडे. मी माढा लोकसभेची दोन वेळेस निवडणूक लढवली. गत निवडणुकीत मला अठ्ठावन्न हजार मतं मिळाली. एक लोकांसाठी प्रश्न मांडताना आणि लोकांच्या भावना पुढं आणण्यासाठी मी व प्राध्यापक आर वाय घुटुगडे सरांनी विधान भवनात जाऊन हा विधान परिषदेचा अर्ज आणला. पण या अर्जामध्ये त्यांनी एक अट अशी घातली आहे की दहा विधानसभेच्या सदस्यांचं सूचक म्हणून सही हवी आहे. तर आम्ही त्या संदर्भात राज्यपाल साहेबांना पत्र लिहिलंय की ह्या ज्या काही जाचक अटी निवडणूक आयोगाने घातले ते रद्द व्हावा, कारण हे लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे निवडणूक आयोग करतंय. कारण सर्वसामान्य माणसाला पण निवडणूक लढता यावी यासाठी ही यंत्रणा असली पाहिजे. पण दहा सूचक, अरे आमचा कुठलाही प-, मोठा पक्ष नाही, आमच्याकडे कुठला मोठा गट नाही, मग आम्ही निवडणूक लढवायची नाही का? हा मला सरकारला सवाल आहे. आणि मी या विरोधात जनहित याचिका दाखल करून या निवडणूक आयोगाला आणि सरकारला मी कोर्टात खेचणार आहे. कारण अर्ज स्वतः आम्ही विधिमंडळातून आणलाय, पण आमचा अर्ज टिकणार नाही, तर त्यासाठी वेगळी तरतूद राज्यपाल साहेबांनी करावी, अन्यथा मी ही निवडणुकी स्थगित करावी आणि जनहित याचिका दाखल करून कोर्टाद्वारे न्याय मागणार आहे. आणि सांगोल तालुक्यातले प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला संधी मिळते, पण हे टेक्निकल बाबींमुळे आम्हाला आता अर्ज भरणं थोडंसं मुश्किल झालंय. तर या संदर्भात आम्ही कोर्टाद्वारे जे काही निर्णय येईल, सध्याला बीजेपीची यादी प्रसिद्ध झाली, शिंदे गटाची पण होते आणि अजितदादा गटाची पण होते, पण यामध्ये एकही धनगर समाजाचा कॅन्डिडेट यांनी दिलेला नाही आहे. म्हणजे या प्रस्थापित महायुतीला असं म्हणायचं आहे का की कोणताही धनगर समाजाचा कार्यकर्ता विधान परिषदेसाठी लायक नाही? अरे आमचे प्रश्न आरक्षणाचा असेल, मेंढपाळांचा असेल, चराव कुरणाचा असेल, शेळी मेंढी महामंडळाच्या निधीचा असेल, कोण मांडणार? आणि जे आमच्या समाजाचे आमदार आहेत त्यांनी मागं जे काय अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये एकानेही प्रश्न मांडला नाही. म्हणजे तुम्ही धनगराच्या जीवावर तिथं निवडून जाता, धनगराच्या मतावर निवडून जाता आणि तुम्ही आमच्या धनगर आरक्षणाचा मुद्दा का नाही मांडत? तर मला सांगायचं आहे की जे जातीवंत धनगर समाजाचे हे घुटुगडे पॅटर्न सारखी लोक आहेत यांना विधान परिषदेवर संधी द्या. समाजाचे प्रश्न तिथं पोटतिडकीने मांडणार. कारण आता आमचे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांची जागा आहे, तिथं धनगर समाजाचा कोणी होतकरू कार्यकर्ता असेल तिथं तुम्ही संधी द्या. आम्ही म्हणणार नाही आम्हालाच द्या, पण जो कोणी कट्टर आणि समाजाच्या साठी लढणारा माणूस, तिथं आवाज उठवणारा माणूस आहे, त्या माणसाला तुम्ही विधान परिषदेवर संधी द्या. नाहीतर आम्ही तर बाहेर तर आ- आंदोलन मोर्चे हे करणारच आहे, पण तिथं जर संधी मिळाली तर धनगर समाज एस टी आरक्षणाचा प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
खरं तर विधान परिषदेवरती धनगर समाजाला कॅन्डिडेट दिला नाही. या तिन्ही पक्षांना मला विचारायचं आहे, पक्षातील नेत्यांना, ज्या वेळेला तुम्ही मतदान मागायला ज्या वेळेला एखाद्या महिलेच्या दारामध्ये जाता किंवा एखाद्या मंदिरामध्ये जाता त्यावेळेला म्हणता मी धनगरच आहे आणि येळकोट येळकोट जय मल्हार म्हणता आणि त्यावेळेला मतं द्या असं म्हणता. पण ज्या वेळेला तुम्ही विधान भवनामध्ये जाता तर त्यावेळेला भाषण करता, स ही घेता, शपथ घेता, त्यावेळेला तुम्ही बाळूमामाचं नाव घेत नाही. बाबांनो जय मल्हार आपल्या ज्या संस्कृतीमध्ये जे देव आहे ते देवदेवतांना तुम्ही मानत नाही. त्यावेळेला फक्त तुम्ही म्हणता की मी सगळ्यांचा आहे. मग तुम्ही मताला येताना असं का बोलला नाही? तर आम्ही ठरवलं असतं ना तुम्हाला मतं द्यायची का नाही. म्हणजे तुमचे दाखवायचे दात एक आणि खायचे दात एक असं हे समाजानं ओळखलंय आता. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये धनगर समाज नुसता मी धनगर आहे म्हणून नाही, रिअल जो हाडाचा धनगर आहे त्यालाच मतदान टाकणार आहे आणि त्यालाच विधान परिषदेवर पण पाठवणार आणि इथून पुढच्या काळामध्ये विधानसभेवर सुद्धा असला.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.